नमस्कार मित्रांनो, धनाजी टेक या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधीबाबत सर्वात मोठा निर्णय पंतप्रधानांनी घेतला आहे. मित्रांनो, सलग तिसऱ्यांदा मोदी यांनी पदभार स्वीकारताना पहिली सही हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पी एम किसान सन्मान निधी देण्याबाबत घेत केली आहे. तर मित्रांनो, याबाबतची सविस्तर बातमी या व्हिडिओमध्ये आपण बघूया. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला बघूया सविस्तर बातमी.
सरकार किसान कल्याणासाठी पूर्णपणे कटिबद्ध आहे. त्यामुळे पदभार स्वीकारल्यानंतर स्वाक्षरी केलेली पहिली फाईल शेतकरी कल्याणाशी संबंधित आहे असं पंतप्रधान मोदींनी सांगितलं. नवीन सरकारचा पहिला निर्णय तो म्हणजे शेतकरी कल्याणासाठी, कारण पंतप्रधानांनी स्वाक्षरी केलेली पहिली फाईल कोणती तर ती पीएम किसान निधी प्रकाशनाशी संबंधित आहे. त्यामुळे आमचं सरकार हे किसान कल्याणासाठी पूर्णपणे कटिबद्ध आहे. त्यामुळे पंतप्रधान पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर स्वाक्षरी केलेली पहिली फाईल ही शेतकरी कल्याणाशी संबंधित आहे असं पंतप्रधान मोदींनी म्हटलं. थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्या सोबत आहेत फोन लाईन वरती. प्रशांत, पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर आणि पदभार स्वीकारल्यानंतर पहिला कोणता मोठा निर्णय किंवा कोणत्या फाईलवरती पंतप्रधानांनी सही केली असेल तर ती शेतकरी कल्याणाशी संबंधित योजने संदर्भात आहे, त्याबद्दल काय माहिती?
बरोबर, जर बघितलं आपण तर अतिशय महत्वाचं आहे.
तर मित्रांनो, आता सतरावी किस्त हे अठरा जूनपासून येथे वाटप होणार आहे.
लोकसभेच्या अठरावा अठराव्या लोकसभेच्या झालेल्या निवडणुकीमध्ये सगळ्यात मोठा बसला तो शेतकऱ्यांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाला बसला होता.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
त्यामुळे पहिली फाईल जी आहे ती शेतकऱ्यांच्या संदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वाक्षरी केली आहे.
धन्यवाद.
यामध्ये पंतप्रधानांच्या वतीने जर बघितलं आपण तर साधारणतः हे कृषी खात्यासाठी त्यांनी जवळपास वीस हजार कोटी रुपयाचे वितरण करण्याकरता थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्याकरता एक अत्यंत महत्वाचा निर्णय घेतला आहे. आणि त्यामध्ये त्यांना साधारणतः जर बघितलं आपण तर त्यांनी संशोधन हे स्पष्ट केलं की वर्तमान सरकार जे आहे ते शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी वचनबद्ध आहे, त्याचमुळे मी पदभार स्वीकारल्यानंतर फाईलवर स्वाक्षरी करत आहे असं त्यांनी स्पष्ट करून दिलेलं आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी. आणि माझं हे आजच्या दिवसातलं पहिलं काम आहे असं देखील त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.
प्रशांत, धन्यवाद या माहितीसाठी.